माझं नाव शाहबाज सलाउद्दीन खान, अ, कलमठ मुस्लिमवाडी गाव आहे. इथे एक अ, पाऊस जेव्हा मध्यंतरी चालू होता दहा पंधरा दिवस आधी, तेव्हा वीज कडायली वीज पडलेली आणि त्याच्यामुळे झाडाची अशी अवस्था झालेली आहे आणि घरातले पण इन्व्हर्टर वगैरे <clears throat> pump वगैरे जळालेले. हे आता पत्र्यांवरती पडतोय झा झाड वगैरे आणि ते पत्रे खराब होत आहेत, म्हणून आता हे आणि वीज प पडल्यामुळे झाड पूर्ण खराब झालं आहे, त्याच्यामुळे ते तोडतोय आपण.
ठीक. नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी आता असं एका नारळाच्या झाडावर आणि असं आहे कणकवली तालुक्यातील कलमठ गाव आणि वाडी असा मुस्लिम वाडी. ही सगळी आजूबाजूक मुस्लिम बांधवांची घरं असत. आणि ह्या नारळा झाडाचा परतीचो जो पाऊस पडलो ना तो भरपूर नुकसानाचो पडलो, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा ह्याच्यात नुकसान झाला, भातशेतीचा पण नुकसान झाला आणि काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी वीज पडली. अगदी ढगांच्या कडकडासासह कडकडाटासह पाऊस पडलो आणि बऱ्याच ठिकाणी वीज पडली. काही ठिकाणी इलेक्ट्रिक वस्तूंचा नुकसान झाला आणि काही ठिकाणी जनावरं पण दगावली आणि काही ठिकाणी अशा प्रकारे झाडा पण दगावली. झाडावर जास्त करून वीज पडता, तर ह्या नारळाच्या झाडावर वीज पडान ह्या नारळाचं झाड संपूर्णपणे दगावलेला असा असा मालकांचा म्हणणं असा. आणि खाली घर असा, सावळा वगैरे सगळी नारळ वगैरे घरावर पडत होते, पण मालकांनी तोडतो निर्णय नाही घेतलेल्यानी. पण आता काय झाला, संपूर्णपणे नारळ झाड दगावलेला असा आणि जसजसा नारळ सुकता ना तसतशी सावळा खाली पडत जातात. त्याच्यामुळे आता या नारळ झाड तोडूचो मालकाने विचार केल्याने असा. तर मी आता जवळजवळ पन्नास एक फूट उंचावर असं सावळा सगळी काढून घेतोय आणि मग बघूया कसा काय काम होत आता. बऱ्याच दिवसांनी कामा केलंय, तर बघूया काम कसा होत आता. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.
संपूर्णपणे ती सुई मेलेली असा, म्हणजे वीज पडान संपूर्णपणे नारळ झाड दगावलेला असा. सावळा तोडलोय, आता एक एक तुकडो करून आपल्या खाली टाकूचो असा. बघूया कसा काय काम होतं आता. आज थोडीशी मळब असा, असून एक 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 असो कट मारून तुकडो खाली नेऊन द्या. बघूया कसा काय काम होता. वीज पडून बराच नुकसान झाला इकडे. घरातली काही इलेक्ट्रॉनिक वस्तू जळाली असत, हयाक नावा झाड दगावला आणि बऱ्याच ठिकाणी परतीच्या पावसात नुकसान केलेलं असा. आता आमचा काम बघूया कसा होता आता. आता थंय जाऊन जाऊन एक एक तोडो मारूया आणि खाली टाकूया. फक्त तिकडे जो दोन बाजून गडगे आहेत ना, तिकडे गडगो आणि इकडे खळ्याचो मांडव असा, त्यांका धक्को लागता नाही. दोरियन सोडूची काय गरज नाही हा, एक एक तोडून खाली ढकलून द्याया.
असं आता है ना. हॅलो, कहाँ? नहीं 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 यार, जाता हूँ वहाँ अमजद ने बुलाया है.
झाड तोडे
और
हाँ,
ऐसा ही मारता है.
होय होय, इतनी बिजली का यो पड़ती तो रे बाप.
पत्र्या पडी तो गया ऐसा सरळ आहे ऐसा पत्र्या.
तुम्हारे पहिले मैं मारणार.
मैं कहाँ मैं उड़ रहा था जी.
आवाज आया ना तो सुनते तो रे बाप, आवाज कैसा भारी. खंबा का कोड़ा है.
नहीं होना.
या रोटी खा पाओ जाओ जाओ.
या
या ऐसं ए आपण.
तर हैसर होता नारळाचं झाड. त्या परतीच्या पावसात जो काय वाऱ्याच्या कडकडाटासह आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडलो ना, त्या पावसात वीज पडली म्हणतात या नारळ झाडावर. त्याच्यामुळं ह्या नारळाचं झाड दगावला. बराचसा असा बऱ्याच ठिकाणी नुकसान झाला वीज पडान. आणि ह्या आज ना उद्या वरसून कुसान कुसान या मांडवाच्या पत्र्यावर पडणार असता असा मालकांचा म्हणणं होता. म्हणून ह्या आता नारळ झाड आम्ही तोडलो. ते किर्लोस गावचे पाहुणे असत सागर घाडीगावकर. सागर घाडीगावकर इलेक्ट्रिक वर्क्स प्रायव्हेट लिमिटेड असा काहीतरी त्यांच्या कंपनीचं नाव आहे. लाईटीचे महावितरणचे जे लाईनी असतात ते ओढूचा काम करतात कॉन कंत्राटी पद्धतीत. किर्लोस गावचे पाहुणे असतात, त्यांचा बराचसा काम केलं आहे आणि त्यांच्या ओळखीन ह्या काम मिळाला म्हाका. हे जे मालक आहेत ते त्यांचे सागर घाडीगावकर यांचे मित्र असत. सागर घाडीगावकर यांचे धन्यवाद, त्यांनी म्हाका ह्या काम दिल्यानी. आणि व्हिडिओ बनवचा कारणच ह्या असा, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हाका काही ना काय असा बारीक सारीक काम कर गावता. मी काय मोठो तोडकामी नाही, माझ्यापेक्षा बरेच जण असे झाडा तोडणारे असत, पण आमचा आपला किरकोळ असता. काही झाडा जी असत ना ती धरणारी असतात आणि त्याचे नारळ सावळा ही घराच्या छपरावर पडतात, त्याच्यामुळं मालक सांगतात म्हणून ती म्हाका तोडची लागतात. तरी बऱ्याच जणांका मी सांगतोय की सावळा बांधान ठेवूया, नारळ वगैरे आहेत ना पेंडी वगैरे ते जाळा वगैरे लावूया जेणेकरून ते खाली पडायचे नाही. पण ऐकत नाही कोण. सहसा नारळ किंवा सावळ या माणसाच्या डोक्यावर पडत नाही, पण काय बहुतेक जी नारळाची झाडं असतात ती घराजवळच असतात आणि प्रत्येकाच्या घराजवळ एक तरी नारळाचं झाडं असतात, त्याच्यामुळं कधीतरी अपघात होऊ शकता. आणि तो अपघात टाळूसाठी काही जण चांगली धरती नारळाची झाडं तोडतात आणि माझा काम असा या. तर आता काम तर देवाच्या कृपेने व्यवस्थित झालेला असा. आता हातपाय धुवूया आणि मालक बघूया काय म्हणतात ते आणि दक्षिणा घेऊन घरात जाऊया. चला,
मी शाबाज सलाउद्दीन खान, कलमठ मुस्लिमवाडी. आमच्या इकडे एक नारळाचं झाड होता, एक वीस वर्ष जुना होता झाडा. नारळ पण खूप लागायची, पण आता परतीच्या पावसामध्ये वीज पडून तो नुकसानग्रस्त झाला पूर्ण आणि त्याच्यामुळे घरातलं पण इन्व्हर्टर वगैरे फॅन वगैरे ते पण खराब झाले आमचे विजा विजा पड पडल्यामुळे. आणि माझा मित्र आहे सागर घाडीगावकर, आता त्याने मला ह्यांचा घाडीगावकरांचा नंबर दिला आणि त्यांनी चांगल्या प्रकारे काम करून झाड वगैरे चांगलं त्यांनी कट करून नुकसान काही झालं नाही आमचं का तोडताना वगैरे, झाड तोडताना वगैरे, आणि चांगलं त्यांचं काम आहे. आयुष्यात त्यांना पण अपघात वगैरे काय होऊ होऊ नये याची आपले प्रार्थना करतो देवाजवळ.
धोक्याचा काम असा. हां, धन्यवाद. दुआ में याद रखना, दुआ में याद रखना.
हाँ हाँ, इंशाअल्लाह इंशाअल्लाह, असं नाही असं नाही, हाँ हाँ, इंशाअल्लाह.
धन्यवाद.
हाँ.